प्लेजरपार्क मधील मिनी चिल्ड्रनपार्कचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते लोकार्पण. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 8 मधील विद्यानगर येथे प्लेजर पार्कमध्ये मिनी चिल्ड्रन पार्क आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या निधीमधून तयार करण्यात आला. या पार्कचा लोकार्पण सोहळा आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते पार पडला. यावेळी माजी नगरसेवक विष्णू माने, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, माजी नगरसेविका सोनाली सगरे, माजी नगरसेविका कल्पना कोळेकर तसेच स्थानिक नागरिक या सोहळ्यास उपस्थित होते.
सगळे येतात, सगळी बसतात. जरा जरा पुढे जोरात.
गणपती बाप्पा. उद्घाटन नाही झालं.
नाही, आम्ही काय का?
दादाला कोण?